चला तर आलोय आम्ही आता दोघं रानात. आणि बाबऱ्या काय रे?
बाबऱ्या मला लागला शिंग दाखव.
खायला लागला ती शेण माग सारतो की. आणि आपली शेट रायबा शेट आणि बाजी बाजी शेट निवांत बसलेत. आणि बाबरे शेट शेण माग सरतो.
मग काय?
हा.
आज काय शेअर करायचं आपल्या फॅमिलीवर?
आज लय महत्वाचं शेअर करायचं आहे. मला वाटतं एक आठवडा झालं विषय म्हणजे कमेंट येते भरपूर.
60%चं काय झालं?
60%चं काय झालं, नक्की विषय काय आहे? आणि काल त्याच्यात नाव दाखवलेलं ब्रह्मा. तर आपण घेतलेला आहे बाजी एवढा एक नंदी, त्याचं नाव आहे ब्रह्मा.
आणि ब्रह्मा यायला लागलाय, म्हणजे आता कोल्हापूरच्या पुढं पण आलाय. पण हे सगळं शेअर करणं महत्वाचं आहे आणि सकाळी थोडंसं जास्तच काम लागलं, त्यामुळं हे बोलू शकलो नाही, म्हणून म्हणलं चला.
सकाळपासून एवढं फोन आलेत बास, फोन कोणाचाच मी रिसीव्ह केलेला नाही, कारण काम पण होतं, भाज्या पण नाही आज.
होय.
मग आता ब्रह्माचा विषय कसा झाला, नक्की काय झालं? आपण ह्याला बाबऱ्याला न्यात होतं चांगल्या अड्ड्यात, म्हणजे टॉपचा असा नंदी बघून जरा चाललेला प्रयत्न. मग मला वाटतं एक 4-5 यासनी फोन लावला. तर 40, 35, 30, 20 हजार अशी वायदी मागायला लागली. परत म्हणलं आपण नुसतं एकदा वायदी देऊन पाळणार आहे का?
नाही.
नाही, पाळायला जायचं आपल्याला काय मग सारखं थोडी शेट पण तयार होते आज 5-6 महिन्यात.
होय.
म्हणलं मग ह्याला पण वायदी द्यायला लागणार हा.
सवय लागणार.
परत ह्याला द्यायला लागणार आणि एकदा वायदीची सवय लागली का नाही, बाजीला द्यायला लागत नाही.
पुन्हा त्याला द्यायला लागणार.
मग एकदा सवय लागली ना वायदी देऊन पाळायची, मग ती परत व्यसन लागले होतं की गटात आपण राहायचं. हा, वायदी दिली पाहिजे, गटात राहते, परत गटात राहिली परत पुढला आणि टॉपचा सुचतोय, आयला सीमित राहिलं पाहिजे, परत मोठी वायदी, परत फायनलला राहिलं पाहिजे, परत मोठी वायदी, हे विषय. मग म्हटलं आयला 40 आणि 30 हजार रुपये आपण वायदी देण्यापेक्षा सहज आपल्याला आता ही वस्तू चांगली गावली.
होय.
मग त्यांचं ते आपलं बॉन्डिंग आता जुळलं या बाबऱ्याच्या मालकाचं आणि ते एकमेकावर विश्वास पटलाय. मग मी आपला त्या त्या दिवशीच फोन लावला. म्हणलं भाई किधर हो, त्याचं मराठी सांगतात. त्यानं म्हटलं असा असा एक नंदी पाहिजे आपल्याला, बाजी एवढा, कारण की आता दोन आयडी लहान लहान झाली. आता मोठा पाहिजे. तर बघा तुमच्या माहितीनुसार म्हणलं, बघा म्हणलं तुमच्या माहितीनं बघा, कारण की तिथला तुम्हाला जास्त अनुभव आणि आता बॉन्डिंग जुळल्यामुळे एकमेका विश्वास पटलाय. मग म्हटलं ती म्हणली ते चालतंय बघतो म्हणली ती. लगेच त्यांनी मला एवढं एवढं पाठवलं ह्या भाजी एवढ्या बैलांना. म्हटलं कुठला मग पसंत पडला आपल्याला. मग काय ते नुसतं असं ध्यानमणी पण नव्हतं घ्यायचा ब्रह्मा. काय केलं त्यात म्हटलं ह्यो पसंत आहे आपल्याला, मग त्याचा सेपरेट व्हिडिओ पाठवा म्हटलं. मग त्याचा व्हिडिओ फोटो वगैरे पाठवले त्यांनी, म्हटलं पसंत आहे. मग त्यांच्या घरापासून तो ब्रह्मा 80 किलोमीटर लांब आहे. यांनी काय केलं माहिती आहे का? मग भाई पसंत आहे म्हणलं, हो पसंत आहे. तर लगेच काय केलं यांनी, स्वतः जवळचा ॲडव्हान्स 5,000 रुपये घेऊन तिथं 80 किलोमीटर गेले ते, त्याला ॲडव्हान्स दिला 5,000. तो बैल तिथनं आणला आणि यांच्या घरी नेऊन बांधला.
का तर त्याला भरपूर गिरायक होतं.
त्याला लय गिरायक होतं आणि त्यांच्या भागातच गिरायक होतं आणि एक आपल्या भागातलं जे योगायोगाने गिरायक तिथं गेले. त्याने मला लगेच फोन केला, भाई तुम्हारे बाग का आ रहा है?
ब्रह्मा देखणे ब्रह्माला बघायला यायला लागलाय. तर
तुमच्या इकडची पार्टी ब्रह्माला बघायला आल्या तर काय करायचं काय करायचं, मग ह्यांनी म्हणलं
आता ते तुमच्या हातात आहे म्हटलं कशी माग घालवायची काय. आता ऑलरेडी तुम्ही ॲडव्हान्स दिलायच, आपण पण दिलेला होता, यांनी दिलेला. रात्री म्हटलं काय तर सांगू त्यासनी मग करतो. मग ते मी तिथं नेऊन नंदी जवळजवळ आठवडा झाला त्यांच्यात आहे. मग ते 60% विषय थांबवलेला मी, म्हटलं जेव्हा फायनल होईल तेव्हा.
हो
मग आता त्यांनी 5,000 रुपये देऊन त्यांच्या इथं बांधलाय. आणि त्यात आणि काय म्हटले, पहिलं कसं आपल्या ह्याला विषय केलेला
बाबऱ्या वेळेस एक पैसे घेतल्याशिवाय बाहेर पडली नाहीत आणि विश्वास नव्हता त्यासनी नक्की.
हा ते असलं होतं. आता काय केला विषय, आता स्वतः देतं यायला लागली घेऊन बैल आपल्या जागेवर हा इथे.
होय, त्यांना इथं यायचंय.
आता मला वाटतं जस्ट फोन आलेला आता याच्यात आहे निपाणीत. निपाणीत म्हटलं एक 100 किलोमीटर अंतर आहे.
अहो कोल्हापूरच्या पुढे आलेत नव्ह का?
नाही नाही, निपाणीतनं निघालीत म्हणजे मागाशी तासापूर्वी फोन आल्या निपाणीत, मग कोल्हापूरच्या पुढे आल्या असतील इथं.
हा
मग ते म्हटलं सांगितलं एक तासाभरात दिसते आता इथं ते. त्याला म्हणजे त्याला त्यासनी काय करायचं आहे महत्वाचं बघायचं आहे याला बाबऱ्याला, खास बाबऱ्याला बघायसाठी यायला लागली ते.
बाबऱ्याला. आणि अजून एक, ज्यावेळेस आपल्यात बघायला म्हणजे बाबऱ्याला म्हणा, रायबाला म्हणा, बाजीला, राधाला सगळ्यांना बघायला येतात, तर काल ते अपंग होते ते दादा आले नाहीत का, तर कमेंट आल्यात की ताई तिथं पाण्याची, ताई दादा तिथं पाण्याची तरी सोय करा.
हा हा हा, ते कालचा विषय.
एका तर दादाने त्यासनी पाणी तर दिलं का, कमेंट आहे.
पाणी तो दिलं का, परत एका ताईची कमेंट आली असलं असतं पाणी तर विचारायचं. बरं या कॅमेऱ्याच्या पाठीमागे काय आहे यातनं कुठं माहिती अजून विषय काय असतो.
आता कसं असतं की ह्या जर गोष्टी दाखवल्या तर तो देखावा झाला.
होय.
आणि आम्ही येणाऱ्या प्रत्येकाला चहा पाणी, आम्ही तर त्या दादांना म्हणलं दादा एवढं लांब आलाय, प्लीज तुम्ही जेवून जावा, घरी चला.
हा
तर ते बोललेत की नाही ताई नाही, मी जेवून वगैरे आलोय. आणि त्यावेळेस दुपारचे 2 वाजलेले, तर ते त्यांचं सगळं आवरून आलेले आणि ते जेवायला नाही थांबलेत. मग असं कसं असतं, एकदा दोनदा आपण विचारतोच प्रत्येकाला, आणि घरी खाद्य न्यायला येतात तर आम्ही त्यांना सुद्धा चहा पाणी विचारतो.
आहे.
शेवटी प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतं एकदम.
आणि प्रत्येक गोष्ट अशी कॅमेरा पुढे उभे ते देखाव दाखवले हो, अख्ख्या म्हणतो हो चला की हो चहा घ्या, चला की हो पाणी घ्या, चला की हो, उगाच नाही.
हो, मग ती पण म्हणणार ती बघा कॅमेरा पुढं म्हणतात. हा,
आणि एवढ्या लांब न भेटायची ती म्हणल्यावर साहजिकच आपण विचारणारच की चहा पाणी वगैरे नाश्ता वगैरे.
आणि आम्हाला पण त्याचा म्हणजे आनंद आहे की एवढ्या लांब नेतेत आणि एवढं रायबावर, बाजीवर, बाबऱ्यावर प्रेम करतेत, आम्हाला पण त्याचा अभिमान आहे.
होय, फक्त एवढंच की आम्ही कॅमेरा पुढे घेत नाही, त्यामुळे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला काय वाटतंय हे विचारतच नाही. आणि पाणी म्हणशीला तर काही पुढे बंगलाच आहे, तिथं कनेक्शन आहे चावीचं, तिथनं आम्ही पाणी घ्यायला काही अवघड नाही.
विचारतच नाहीत. हो,
आणि इथं आतमध्ये कळशी भरलेलीच असत्या,
आणि पाण्याची कळशी आहे, सगळं असतं हो, असं कसं असू शकतंय का?
सगळी सोय इथं. आणि एवढ्या लांबनं भेटायचं तिथे म्हणलं आता किती तर लांबची भेटायला त्याचं इतकं मागं लागलेलो. एक तर आपल्यामध्ये आले माहिती का आर्मीतलं माझ्या 4 दिवसापूर्वी, नाही नाही नाहीच म्हणाला कुठं होतं आर्मीतलं, बंगालमध्ये, जम्मू काश्मीर, बंगालमध्ये काहीतरी वाद चालू आहे म्हणलेली.
हो, आणि त्यांचं म्हणजे माझ्या बंगाल नाही काश्मीरला.
मग ते चांगलं बहुतेक बंगाल तोंडामधलं, त्यामुळे मला सुट्टी मिळाली त्या जम्मू काश्मीरमध्ये.
हा,
इतकं मागं लागलेलो दादा चला चला चला, शेवटी ना मागं लागून लागून शेवटी ते मध्ये बस चला तर चहा पाणी वगैरे काय नको भेटायचं आपलं
आणि खरंच आलत माझ्याबर बोललत, पण त्यांनी चहा घेतला नाही. आमच्या तर म्हणजे आम्ही तिखट पुऱ्या केलेल्या तर त्या पण देणार होतो, तर ते पण घेणार झालेत. म्हणजे एवढं की फक्त त्यांना एक की भेटायचं असतं आणि बोलायचं असतं आणि ह्यांना बघायचं असतं.
बरं. आणि तो व्हिडिओ पण केला असे लई जण आहे ती येऊन घरी येऊन चहा वगैरे पितात, ते कशाला दाखवायचं हो का, आम्ही चहा दिला आम्ही वडापाव दिला आम्ही दिलं, कशाला दाखवायचं.
होय, आता ही आता म्हणजे ब्रह्मा बाबऱ्याचं जुनं मालक येणार आहेत, तर आता आम्ही त्यांना जेवायला दिलं तर काय अर्थ काय राहिला.
होय होय, देखावा दाखवला.
तर हे आम्हाला आवडत नाही. आवडत नाही, आम्हाला पण आवडत नाही. हा बाबा, खरंच दाखवायचे त्या गोष्टी आम्ही नक्की दाखवतो आवर्जून, आमच्यातल्या आमच्यातल्या, पण असं आम्ही नाही ना दाखवू शकत.
तेच विषय आहे. आणि ब्रह्माचा विषय आपल्या, तर ब्रह्मा पसंत पडला सेम बाबऱ्या जसा मला आवडला, बाबऱ्या इथनं नाही आवडला, बाबऱ्या इथनं आवडला.
ब्रह्मा कुठं आवडला?
तसा ब्रह्मा पण इथनंच आवडला, म्हणून तर एका लय चापचटच बसलो नाही तर ब्रह्माला त्याला म्हणलं पसंत आहे. आणि ब्रह्मा कितीला घेतला, कसा घेतला ते आपण पुढल्या व्हिडिओ
पुढच्या व्हिडिओत हळूहळू समजणार. आणि नक्की तुम्ही पण कमेंट करून सांगा की ब्रह्मा कितीला घेतला असणार आहे. होय नाही, आपल्या फॅमिलीला तेवढा अंदाज असणारच.
होय, आणि ब्रह्माची बक्षीस बघितली, ब्रह्माचं बक्षीस घर भरलंय.
होय.
ते पण आहे. आणि मला तर असा अंदाज वाटतो की बाजी एवढा उंची येईल ब्रह्मा.
हो, बाजी एवढा उंची असेल किंवा बाजीपेक्षा पण उंची येईल.
नसेल, नाही, नाही, बाजीपेक्षा उंची नाही, बाजी एवढा उंची येईल.
नाही ना?
आणि ब्रह्मा याचं दुसरं एक कारण काय, कारण की आपलं बाजी जरा हे करायला लागला, दमवायला लागला.
दमवायला लागलाय.
ती पिल्ली शिकवायच्या टायमिंगला त्या पिल्ल्याला शिकवायला लागायला लागली आता. आणि हे बघा बाई अशी.
काय मग कुठं आला असं दौऱ्यावरनं? कराड.
कराडला म्हस ऐकली बाई आणि तिची.
हो, बघा तो बैल घेतला.
बैल घेतलाय.
बघा भैया असलं असला ना.
भैया, तुला बैल घेतलाय तर कमेंट लय आले भैयाचं आता भैयानं बैल घेतला तर आपल्या बैलावर लक्ष टाकलं.
काय? तसं नसतंय कधी.
होय, आलेत कमेंट, बरोबर आहे. आता भैया लक्ष देणार नाहीत आपल्याकडं.
आता
मग मी आल्यापासून त्या बैलाकडे एकदा पण गेलो
गेलेला नाही, होय. त्या बैलाकडे गेलेलंच नाही ते.
डायरेक्ट पवायला धरलंय.
बांधलाय.
भैया आणि भैयांच्या चुलत्यांनी दोघांनी, म्हणजे बबलू ड्रायव्हर आहेत ते भैयांचे सख्खे चुलत भाव ना?
हा, सख्खे.
सख्खे चुलत भाव. मग त्यांनी आणि भैयांनी बघ घेतलेला आहे तो नंदी, मग त्यांचे चुलते सांभाळतेत, फक्त भैया पण आहेत.
ब्रह्मा या लागलाय आपला, हा कोल्हापुरात आलाय.
कोल्हापुरात आलाय.
मॅट आणलं पाहिजे.
चला की.
मॅट घेऊन येऊया, हरे कान्या.
देवळा विष्णू.
आता पोर सगळे आहेत कामाला, त्यामुळे आपला आपणच करेल. पोर नाही तिची कोण.
का?
किती वाजता यायला? सगळे आता कामाला लागले.
सगळी कामाला येते ती. अड्डा असला तर सुट्टी काढते ती आदल्या दिवशी, ते काय पण कारण.
संध्याकाळी येतील की.
होय. अगं हे बघा की काय चाललंय.
तो मांडीव बसणार आहे तुमच्या.
हे बाळा बस मांडी.
ते मला म्हणतोय हात लावलेला नाही ना मी अजून आल्यापासून, म्हणून इथं जवळ आलाय.
भंडारा घे.
हो का? हो, जेव्हा बसायचं ना नौका.
नाही नाही बस.
रायबा इकडे या, इकडे या. अरे इकडे ये.
हा, हे
भीती वाटते. खाली बस, इकडे सरक, इकडे सरक.
कुठे?
खुळा आहेस काय? सरक तिकडे बस. अरे चिंग्या बस, बस गो माय माझी पिल्लू पिल्लू.
हा हा ये.
बस.
मारल्या गं.
हा.
बस की बाळा, आल्या का नाही? बशा, बस बाळा बस.
होय.
माझ्या रायबा बस.
होय.
ओ धरा की ओ, हात लावायसाठी धड पडतंय.
चल. मला वाटलं माझ्याकडे यायला लागलाय.
मी पाहिजे मी.
आलाच फोन बघा. ब्रह्माच्या मालकाचा व्हिडिओ कॉल नाही. हा बोले भाई.
चेकपोस्ट हमको पकड़ दिया.
किधर, कोल्हापूर को?
महाराष्ट्र किती यहाँ से कोल्हापुर है ना? हाँ, और उसके का फोन देता हूँ, बात करो.
हा हा चेकपोस्टवर पकडले आता काही. हॅलो, हा दादा, ते इकडे कासेगाव यायला लागले हो बैल घेऊन. कासेगावमध्ये यायला लागले बैल घेऊन. अरे अरे अरे, त्याचं परमिट लागतं काय? आता कुठं कासेगाव कोल्हापूर टोल नाक्यावर आहे.
बघा कुठे येऊन बसलाय.
हा.
सोनुकलं ओ बाय, एवढ्या लांब येऊन बसलाय खुळे.
हा सर. ए बाबऱ्या, तर आता असा विषय झालाय, तो बाबऱ्याजवळचा बाबऱ्याचा मित्र यायला लागलाय, तर त्याला अडवला निपाणीत चेकपोस्टवर.
हा, मग?
आणि ते मग ते बैलाने आज परमिट वगैरे ते काय काय असतं या, ते आहे का, TC पण काढलेला आहे त्यांनी वाटतं. 10,000 रुपये दंड सांगितलं.
मग आता हो?
मग आता आपले जोडीदार आहेत आपले सबस्क्रायबर, त्यांनी आपल्याला दिलेला नंबर. मग ते म्हणजे कोल्हापुरात काय पण तुमचं मॅटरमध्ये वगैरे काय झालं मला फोन करा, माझ्यापर्यंत काय करायचं करतो म्हणजे असं. मग अजून मी काय त्यासनी फोन लावलेला नाही. आपल्याकडे काय जुळतंय का बघायचं, नाही जुळलं की मग त्यासनी फोन लावायचा. मग आता मी सांगितलं म्हणजे 10,000 एवढं कशाला घेताय, 2,000 मिटवा. मग आता ठेवलाय फोन त्यांनी. ते आता त्याचा जो पहिला मालक आहे ती लागली आता बातचीत करायला लागली त्यांच्याबरोबर. नाही सेटिंग जर लागलं तर मग आपण काय तर करायचं, पर्याय, मग पर्याय नाही झाला आता.
आणला पाहिजे जाऊन.
ब्रह्मा आता एवढ्या लांब आला तिथं 800-850 किलोमीटरवरून आणि आणि अडवल्या बरोबर किती किती अंतरावर, 100 किलोमीटर अंतरावर राहिलं आपल्या इथे याला राहिले अंतर बघ. आणि ह्यो पण गुरुवारी झालाय.
होय.
तो पण गुरुवारीच येते.
आणि तो पण आज गुरुवारी येतोय.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
ब ब ब बाजी बाबऱ्या आणि ह्यो तेवढा शेवटला ब येतोय रायबा.
ते स्टार्टिंगला ब येते सगळ्यांचं.
आणि तो ब्रह्मा. काय ते बचन हे आहे कोणास.
असेल काहीतरी.
चला आता इथनं पुढं आपण काय शेअर करूया, ब्रह्माचं फोटो थोडंसं व्हिडिओ आहे ती शेअर करूया.
शेअर करूया चला. आता व्हिडिओ आता व्हिडिओ सोडूया आणि राहिलेला काय अपडेट तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतील.
नक्की कसा आहे ब्रह्मा. हो, आता ते आम्हाला आले टेन्शन, गाडी अडवली.
आता व्हिडिओ एडिट करायला पण मन लागणं जरा मुश्किल आहे.
गाडी अडवली त्याचं बघा काय होतंय.
चालते चला, काय तर हुयाचं तेच होणार चांगलं. चला.
चला, चला. तर साहेब बघा <coughs> निवांत बसलेत आज विश्रांती, कारण पवनी दिल्या, पवनी देऊन झाले आता. आता बसतो ते साहेबांनी लोड नाही आता त्याचा. आणि या मॅडम लागले ताण म्हणून वाढायला लागलेत. तर भैया आधी ठेवा निघाला रायबाला, नाही वाटतं बाबऱ्याला.
आणि माशाचा साबण आणलाय आम्ही, थोडासा साबण लावतो इथं. ह्याच्याच अंगावर माशा बसतेतले. ए बाजी झोपा लागला, फोन आला, ढिला झाला आता सगळा. कुठं तर भैया म्हणतो बाबऱ्याला लागले काय तर, हिला मस्ती करायला लागली. हो. काय लागले ह्या दोघा जास्ती सारखं कळवून एकमेकाला बसती शिंग लावत. कुठं लागले? हा 100% येऊ. रायबा रायबान शिंग लावले त्यास लांब बांधे गबास. हा आणखी बघू दे, स्प्रे मारे की. हे रायबाचं काम आहे, रायबाचं. कशाला त्या रायबावर मस्ती करत बसतोस? हा का रे मारलंच का बाबर याला? बघितलेलं मी 2-3 वेळा हे दोघांची भांडणं यांची. आणि घालते शिंग बरोबर त्याच्या दोन्ही शिंगाच्या अशा उलटी अशी वर उचलाय बघते त्याला. आता लांब लांब, अजून लांब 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 लांबच असते ती, अजून लांब लांब बांधणार तुम्हाला. मारलंच तर बघ परत, हे ह्याचंच काम आहे बघ. डॉनच समजतोय स्वतःला. पाणी पण चव लावून पितोय.
बातली सांडायला.
सांडायला ध्यान बारड्या दोन पडल्या बारड्यानं. बरं चला आता ही काय शेड बसली आता निवांत. कसा र बाबा साळा पाळला असता एवढा ताप कशाला देतोय तुला? दिसतोय आणि कसला डॅशिंग बघ की बघतोय. आणि आज म्हणणार वाचलो, आज नुसती पवनी जाय. तर साहेबासने आणला ह्यो स्प्रे, म्हणजे मी ह्यो स्प्रे ठेवतोच घरात, घरात पण शेडत कायम. जरा कुठे थोडं लागलं की मग स्प्रे मारायचा. आता चला स्प्रे मारे. ही इथं लागले साहेबास. इथं पण जरा. चला झालेलं आहे काम तुमचं. घ्या बस. आणि लय उन्हात ठेवत नाही आला आम्ही, घेणार आता सावलीत लगेच. हा.